मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर आणि पुणा हायवेवर बियरच्या बाटल्याने भरलेला ट्रक पलटी झाला. मग काय, बघता बघता लोकांनी मारला ताव. मित्रांनो, आपण बघू शकता कशा प्रकारे लोकांनी बियरच्या बाटल्यांवरती ताव मारलेला आहे. लोक जितक्या हातात बसतील तितक्या बाटल्या उचलून सण आपल्या घरी नेण्यासाठी धावपळ करताय. आपण बघू शकता कशा प्रकारे काही जण खोके तर काही जण बियरच्या बाटल्या आपल्या हातामध्ये घेऊन सण आणि जेवढ्या आपल्याला उचलता येतील तेवढ्या बाटल्या उचलून सण त्या घरी नेण्यासाठी धावपळ करत आहेत. संध्याकाळी हा ॲक्सिडेंट झाल्यानंतर रस्त्यावरती बाटल्यांचा खच पडला. काही बाटल्या फुटल्या तर काही बाटल्यांचे खोके खाली पडले. हे बघून सण लोकांची एकच गर्दी धूम झाली आणि लोकांनी दारू बियरच्या बाटल्या जमा करण्यासाठी आणि घरी नेण्यासाठी एकच धूम ठोकली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झालेला असून सर्वजण या मद्यपी शौकीनांचे कौतुकही करत आहेत आणि काही जण त्यांची खिल्लीही उडवत आहेत. हा व्हिडिओवरती भरभरून अशा प्रतिक्रिया आलेल्या आहेत. एका जणाने म्हटलेलं आहे, आता यांना बाहेरून महिनाभर दारू विकत घेण्याची गरज नाही. तर एकाने म्हटलेलं आहे, लवकर उचला, लवकर उचला, पोलीस येण्याच्या अगोदर जेवढ्या उचलता येईल तेवढ्या उचलून घ्या. तर एकाने म्हटलेलं आहे, आपल्या भारत देशामध्ये लोकांना फुकटचं जास्त चालतं. मित्रांनो, आपल्या काही प्रतिक्रिया असतील या व्हायरल व्हिडिओबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, जे मित्र चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करून घ्यायचं. धन्यवाद.